नमस्कार, मी सायली, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
तर आज आहे रविवार आणि आमच्याकडे आणले आहेत हे समुद्रातल्या कुर्ल्या, म्हणजेच मालवणात याला फेटा असं म्हणतो. समुद्रातली फेटा किंवा खेकडे अशा रंगीबेरंगी कवचाच्या छान अशा ह्या खेकडे असतात छोटे छोटे. तर इथे मी साफ करून घेतलेले आहेत. हे छोटे डेके जे असतात ते वाटणा वाटण लावायला मिक्सरमध्ये लावून बारीक करतो आणि आता मी हे टाकलेलं आहे साफ केलेले खेकडे टोपामध्ये शिजायला पातेल्यामध्ये, आणि त्यावर टाकलं आहे संडे स्पेशल मसाला भाजका मालवणी, आणि त्यावर टाकलं आहे मीठ आणि कोकमाचं आगळ. पाणी टाकून मी आता हे <clears throat> एक पाच ते सात मिनटं फुल गॅसवर शिजवून घेणार आहे. हे आता मालवणी पद्धतीचं कांदा खोबरं आलं लसूणचं भाजून तयार आहे आणि हे मी आता वाटून घेतलं आहे. ते मी आता टाकले पाच ते सात मिनिटांनी यामध्ये. आणि आता हे आपले जे छो छोटे डेके असतात ते आता वाटून घेतलेत मिक्सरमध्ये आणि हे मी अशा प्रकारे आता गाळून घेतले. ह्याचा जो रस्सा येतो किंवा मालवणीमध्ये त्याला राप असं म्हणतात, त्याची चव एकदम चांगली असते. रस्साला एक वेगळीच चव येते आणि काय बोलतात मालवणमध्ये राप ते आमटी असं बोलतात. तर ही अशा प्रकारे आपली ही फेटांची आमटी तयार झालेलं आहे. आणि ह्याचं जे रस्सा असतो ते थंडीमध्ये तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. अतिशय <clears throat> शरीराला गरम गरम असं देणारं किंवा बाळंतिणींना सुद्धा याचा रस्सा दे दिला जातो. ही अशा प्रकारे माझी फेटांची आमटी तयार झालेली आहे.
मालवणी मासे ट्राय करणाऱ्यांनी नक्की एकदा हे ट्राय करून नक्की बघा.
आणि हे आमचं गावठी सूप.
चला तर मग परत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.